नमस्कार, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? जर कोणी आपल्यापैकी लाईव्ह असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये सांगा की आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का, कारण ज्या मुद्द्यावरती आज मी बोलणार आहे खरं तर ते शेतकऱ्याचे कळकळीचे मुद्दे आपण आज घेऊन तुमच्या समोर लाईव्ह येतोय. कारण बऱ्याच शेतकऱ्याचे फोन कॉल सुरू येतं, शेतकरी आम्हाला विचारतायत की बाबा नेमका प्रॉब्लेम काय झालाय, मग तो पीक विम्याचा असो, 18,500 रुपयाचं नुकसान असो, कारण शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. कारण शेतीचं जे नुकसान तुमचं आमचं झालेलं आहे वाशिम जिल्ह्यामध्ये हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि अद्यापर्यंत मात्र मदत आपल्याला मिळायला तयार नाही. म्हणून माझी तुमच्या सर्वांना जर कोणी लाईव्ह असेल तर कृपया आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का हे कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही बोललेले गोष्ट तुमच्या कानापर्यंत आपल्यापर्यंत माहिती पोहोचली पाहिजे, यासाठी तुम्हा आम्हाला विचारतोय. मी आज जो आपण लाईव्ह आलोय अचानकरित्या ते या मुद्द्यावरती लाईव्ह आलेलो आहे की जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्याच्या मनातले प्रश्न या ठिकाणी आपण या व्यासपीठावर या माध्यमातून मांडतोय. जे प्रश्न आपण तुमच्यापुढे मांडतोय त्यातला पहिला प्रश्न आपण डोक्यात ठेवलेला आहे, ज्याच्यावर शेतकरी प्रचंड फोन लावतायत की अण्णा वाशिम जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, मग एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असताना सुद्धा मदत मात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडायला तयार नाहीये आणि ती मदत का पडत नाहीये हाही प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. दुसरी गोष्ट, काल परवापासून पीक विमा पडायला सुरुवात झाली, काही शेतकऱ्यांना चांगला पडला. आज माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र अक्षय दादा आहेत, या अक्षय देशमुखांना सुद्धा चांगला पीक विमा काल पडला. चांगला म्हणल्यापेक्षा जवळपास 1 लाख रुपये त्यांना त्यांच्या अकाउंटला काल मिळालेले आहेत. त्यांनी सुद्धा आज उत्स्फूर्तपणे आपल्यापर्यंत आले, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. या साऱ्या प्रक्रियेमध्ये नेमकं आपलं काय व्हायला लागलं जेणेकरून आपल्याला ही दुष्काळाची मदत लवकर खात्यात पडायला तयार नाही, याकरिता मी लाईव्ह आलोय भावांनो. आज ज्या धर्तीवरती ज्या गोष्टीवरती लाईव्ह आलोय, खरं तर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्ता मामा भरणे यांनी पालकमंत्री पद असताना आपले पूर्ण पाहणी करून गेलेले आहेत आणि यांनी सांगितलं होतं वाशिम जिल्ह्यामध्ये 40 वर्षानंतर पहिल्यांदा एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. आता हा जो पाऊस इतका मोठ्या प्रमाणामध्ये पडला त्याचं नुकसान झालं, काही काही शेतकऱ्यांचं शेत राहिलं नाही, इतकी वाईट परिस्थिती शेतकऱ्याची अद्यापर्यंत झालेली आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि या शेतकऱ्याला हे पैसे मिळाले पाहिजे म्हणून आपण खऱ्या अर्थाने प्रयत्न करतोय. आपल्या शेतकऱ्याला काही काही शेतकरी फोन करताय की अण्णा आम्हाला 8,500 रुपयाची मदत मिळाली, त्यात सुद्धा आम्हाला काटून रक्कम मिळाली, म्हणजे कोणाला 6,500 आले, कोणाला 7.5 आले, तर कोणाला 8,500 रुपये आले, पण जवळपास शेतकऱ्याची रक्कम त्याच्यामध्ये काटण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुमची तुरीचं क्षेत्र काटलेलं आहे, समजा 2.5 एकराचे 8,500 रुपये त्यांनी टाकले तर तुरीचं क्षेत्र त्याच्यामध्ये मायनस केलं, पोट खराब मायनस केलंय. मला तुम्हाला विचारायचंय, अरे आम्ही पोट खराब मध्ये सुद्धा सोयाबीन पेरलंय, आम्ही पोट खराब मध्ये खत सुद्धा टाकलंय, पोट खराब मध्ये मशागत सुद्धा केली, मग तुम्ही आमचे पैसे काटता कसे?
आणि एकतर तुरीचं पीक हे रब्बीचं आहे आणि ते आत्ताच शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुरी राहिल्या नाही, शेतकऱ्यांना ती तूर उपटायचं काम पडलंय. ही अवस्था बऱ्याचशा शेतकऱ्याची झालेली असताना तुम्ही आमची मदत कापता कशी शेतकऱ्याची, हा सुद्धा प्रश्न आमच्या शेतकरी भावाच्या मनामध्ये तयार झालेला आहे. आणि हा जो प्रश्न शेतकऱ्याच्या मनामध्ये, याला वाचा फोडण्यासाठी खरं तर आपण या प्रश्नावर आज बोलणार आहोत. आणि या प्रश्नावर बोलणं गरजेचं का वाटतं? कारण 18,500 रुपयांना मदत हे काही आम्ही जाहीर केली नाही किंवा शेतकऱ्यांनी मागितली नाही. सरकारनं 18,500 रुपयांना मदत जाहीर केली होती आणि ती 3 हेक्टर पर्यंतची मदत आहे भावांनो. म्हणजे 18,500 गुणिले 3 जर केलं तर 55,500 रुपये एवढी मदत 3 हेक्टरची शेतकऱ्याच्या खात्यात खरं तर यायला पाहिजे होती, परंतु तसं झालं नाही. आता दिवाळी उरकून गेली आणि तरी सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात पैसे यायला तयार नाहीयेत. आज खरं तर एका टीव्हीवर बातमी बघितली, एका शेतकऱ्यांना थेट तहसीलदारांची गाडीच खोऱ्यांनी फोडून टाकली, फावड्यांना फोडली. ही वेळ गावागावातल्या शेतकऱ्यावर येऊ देऊ नका, वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर येऊ देऊ नका. ही सुद्धा विनंती आम्ही करायला आलोय की आमच्या शेतकऱ्याचे पैसे आम्हाला ताबडतोब द्या, कारण 18,500 रुपयांना तुम्ही आम्हाला मदत जाहीर केली. काही लोकांना 8.5 टाकले, काही लोकांना आलेच नाही, काही शेतकऱ्यांना 6,500 रुपये आले. अरे हा कुठला न्याय आहे? हा न्याय कसला आहे? म्हणजे तुम्हाला आमचे पैसे बुडवायचेत का वरचे? मग हे क्लिअर सांगा ना की आम्ही वरचे पैसा एकही रुपया तुम्हाला देणार नाही. हे एकदा शेतकऱ्याला क्लिअर पत्रकार परिषद घेऊन सांगा. बोंबाटा करताय तुम्ही 18,500 रुपयाचा बोंबाटा करताय, पेरणीला आम्ही 10,000 रुपये तुम्हाला देणार आहोत. मग पेरणीला तुम्ही आम्हाला 10,000 रुपये देणार होते. आता मला तुम्हाला विचारायचंय की रब्बीची पेरणी सर्वत्र सुरू झालेली, आज शेतकऱ्याला बियाणं आणायला घरची सोयाबीन विकायचं काम पडतं, खताचं पोतं आणायला सोयाबीन विकायचं काम पडालं. आणि या वाशिम जिल्ह्याचा सोयाबीनचा ॲव्हरेज 3-4 पोत्याच्या वर कुठेही नाहीये. ही परिस्थिती या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. सोयाबीनचा भाव 3,500 पासून चालू आहे तर 4,000 पर्यंत, <clears throat> म्हणजे त्याच्यात सुद्धा आम्ही घाट्यात हो. पण ती सोयाबीन सुद्धा आता विकायचा टाइम आलेला आहे आमच्यावरती, कारण रब्बीची पेरणी आम्हाला करणं गरजेचं आहे. मग रब्बीचे 10,000 रुपये तुम्ही देणार होता, त्याच्या पैशाचं काय झालंय? नुसते आकडे आमच्या शेतकऱ्यापुढे या लागले, एवढे हजार कोटीचं पॅकेज, एवढे हजार कोटी मिळणार आहेत, पण त्या आकड्यातला एकही रुपया आमच्या बापाच्या खात्यात पडायला तयार नाही, शेतकऱ्याच्या खात्यात पडायला तयार नाही. खरं तर हे दुःख मनामध्ये म्हणून तुमच्या पुढे आलोय भावांनो. आणि मला शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा विनंती करायची, गावागावातल्या घराघरातल्या शेतकऱ्याच्या पोराला विनंती करायची, आता तुम्ही सुद्धा बसल्यानं जमणार नाही, तुम्हाला सुद्धा व्यक्त व्हावं लागल, मागावं लागल. तुम्ही आम्ही मागत नाही म्हणून सरकारचं कोणीतरी येतंय, भबाट्या मारून जातंय आणि तुम्हा आम्हाला म्हणतंय की पैसे मिळून जातील, एवढा हजार कोटीचं पॅकेज आहे, एवढे पैसे येतील, काही नाहीये. हे आपल्याला फक्त टाइम काढून न्यायचं काम करत आहेत आणि हे पैसे आपल्याला मिळवायचेच आहेत. या निर्धारानं तुम्हाला आणि मला कामाला लागायचंय. आणि तुम्हाला मला कामाला लागायचंय म्हणजे काय, तर आपल्याला सुद्धा याच्यावर बोलावं लागल.
जर आपण बोललो नाही, तुम्ही आम्ही मांडलं नाही, तर तुमच्या आमचे पैसे मात्र सरकार बुडवल्या बगैर राहणार नाही. मी स्पष्ट आणि क्लिअर शब्दात तुम्हाला सांगायला खरं तर तुमच्या पुढे लाईव्ह आलो. 18,500 रुपयांना 55,500 रुपये प्रत्येक शेतकऱ्याचे, ज्या ज्या शेतकऱ्यापर्यंत 3 हेक्टर शेती आहे त्यांना द्या. ज्याच्याकडे 1 हेक्टर शेती आहे त्याला 18,500 रुपये द्या. ज्या शेतकऱ्याकडे 2 हेक्टर शेती आहे त्याला 18 दोन्ही 36, 37,000 रुपये देऊ त्याचे, त्याला 500 रुपये, 37,000 रुपये त्या शेतकऱ्याचे देऊन टाका. हे पैसे शेतकऱ्याचे आहेत, हे घामाचे पैसे आहेत. एकतर सोयाबीन कमी झालं, तिला रेट नाही आणि आता रबीचं पेरायसाठी ती विकायचा टाइम आलेला आहे. कारण तुम्ही 10,000 कबूल केले, त्यातला एकही रुपया शेतकऱ्याच्या खात्यावर आला नाही. मग पैसे गेले कुठे कबूल केलेले, हा प्रश्न आमच्या बापाच्या मनात आहे आणि तो उद्रेक आज रस्त्यावर पाहायला भेटला. त्या शेतकऱ्याच्या पोराला सुद्धा सलाम करतो मी की त्यांना आज फावड्यानं का होईना पण तहसीलदाराची गाडी ठोकली. उद्या वेळ प्रसंग पडला तर गावागावातले शेतकरी उठून या काम करतील, हे मात्र नक्की. आज आम्ही सुद्धा रस्त्यावर आलो. उद्या आदरणीय राजू शेट्टी साहेब, बच्चू भाऊ कडू हे सर्वजण आंदोलन करणार आहेत नागपूरला. त्यांचं सुद्धा तयारीनं जंगी चालू आहे कार्यक्रम आणि ते सुद्धा ताकदीनं भिडलेले आहेत. म्हणून माझी सुद्धा शेतकऱ्याच्या प्रत्येक पोराला विनंती की आता तुम्हाला सोशल मीडिया तुमच्या हातात आहे, बोलायला शिका, व्यक्त व्हायला शिका आणि शेतकऱ्याची माहिती शेतकऱ्यापर्यंत जाऊ द्या. ज्या दिवशी ज्या मिनिटाला आम्ही आवाज देऊ तेव्हा यायची तयारी ठेवा, ही सुद्धा तुम्हाला विनंती करायला खऱ्या अर्थानं तुमच्या पुढे उभा आहे भावांनो. कारण आम्ही आज जो रास्ता रोको केला, ह्या रास्ता रोकोचं उद्दिष्ट काय होतं? 18,500 मिळाले पाहिजे, सोयाबीनची खरेदी ताबडतोब सुरू झाली पाहिजे नाफेडची. कारण नाफेडची खरेदी जर सुरू झाली नाही तर आमचा बाप आज सोयाबीन विका लागला रस्त्यावर आणि आमच्या बापाची सोयाबीन कमी भावात चालली, म्हणून नाफेडची खरेदी झाली पाहिजे ताबडतोब सुरू. आमचे 18,500 रुपये मिळाले पाहिजे. दिवसा लाईट देतो म्हणले होते, ती लाईट आमच्या बापाची आम्हाला दिवसा मिळाली पाहिजे शेतीची, ती लाईट सुद्धा राज्यानं दिल्या जातं. हे सारे प्रश्न फक्त आमच्याच भोवती का हो? काय चुकलंय आमच्या बापाचं? काहीच चुकलं नाही. मागच्या वर्षीचा पीक विमा तुम्ही यावर्षी म्हणजे भांडू भांडू आम्ही यावर्षी टाका लागले तुम्ही. आता काही ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आलाय तो मागच्या वर्षीचा पीक विमा आहे, चिंता करू नका, या वर्षीचा तो पीक विमा नाहीये. या वर्षीच्या पीक विम्याचे पीक कापणी प्रयोग झालेले आहेत, त्याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत आणि तेही पैसे आपण मिळवण्यासाठी पुऱ्या ताकदीनं लढणार आहोत. याही वर्षीचा पीक विमा तसं तर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितलं मी सरसकट पीक विमा देणार आहे 17,000 रुपयानं. आता ते कधी येतील ते देवच जाणे, कारण आहे ही रक्कम तुम्ही लवकर द्यायला तयार नाही आहात. मग ते पैसे आम्ही मिळवायचे कधी आणि आम्हाला कामी कधी पडणार आहेत? म्हणजे शेतकरी किती शेतकरी मेले म्हणजे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला आम्हाला पैसे द्यायचे आहेत. एकदा क्लिअर तर करा की एवढे हजार शेतकरी मेल्यानंतर माझं मन समाधानी होईल आणि मी शेतकऱ्याला पैसे देईल. कर्जमाफीवर तुम्ही बोलायला तयार नाहीयेत. ज्या कर्जमाफीवर तुमचं सरकार आलंय, सातबारा कोरा कोरा म्हणत होते तुम्ही, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाहीये आज. परंतु ते काय असेल ते असेल मला माहिती नाही. 18,500 रुपयाची रक्कम ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरनुसार वाशिम जिल्ह्यातली पडली पाहिजे, अन्यथा मग मात्र याद राखा या जिल्ह्यात येताना मग तो मंत्री कुठलाही असो, कोण्या पक्षाचा असो, काही घेणं देणं नाही आम्हाला. आम्ही त्याला वाजवल्या बगैर सोडणार नाही आता, कारण सोयाबीनचा दुकान लागला आमच्या बापाचं, त्या सोयाबीनमध्ये 100% घाट्यात आम्ही हो. त्याच्यामुळं या वर्षी या 2-3 दिवसात तुम्ही दिवाळी सांगितली होती, आम्ही तरी तुम्हाला 2-3 दिवसात म्हणा लागलो, 2-3 दिवसामध्ये ताबडतोब आमच्या शेतकऱ्याचे पैसे प्रति हेक्टर 18,500 रुपयानं खात्यात टाका, अन्यथा मग मात्र तुम्हाला सुद्धा आम्ही इंगा दाखवल्या बगैर राहणार नाही. मग निवडणूक गेल्या खड्ड्यात, निवडणुका येतील जातील, तुमचे चॉकलेट आम्ही ऐकणार नाही. मग रस्त्यावर तुम्हाला आमचा सामना होईल. आणि माझी सर्व प्रशासकीय यंत्रणा सुद्धा विनंती आहे की साहेब, एवढं मोठं नुकसान असताना सुद्धा तुम्ही चुका करताच कशा? त्यामुळे एकही चूक तुमच्याकडून होता कामा नाही, हे सुद्धा आमचं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि राहिला विषय या वर्षीच्या पीक विम्याचा, आता जे पैसे पडतात शेतकरी फोन करतात, हा मागच्या वर्षीचा राहिलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा पडतोय. या वर्षीच्या जे शेतकरी येतं यांचा पीक विमा अद्यापर्यंत पडला नाही, याचं कॅल्क्युलेशन बाकी आहे, याची सरासरी काढायची बाकी आहे. हे मागच्या व्हिडिओत एका सांगितलं होतं मी, सरासरी किती आहे, ही सरासरी सुद्धा काढायची बाकी आहे. त्याच्यामुळे हा जो पीक विमा पडतोय हा मागच्या वर्षीचा राहिलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा आपल्या खात्यामध्ये पडतोय, त्यामुळे आपल्याला त्याची चिंता करण्याचं काम नाही. या वर्षीच्या पीक विम्यावर पूर्णतः लक्ष देऊन आपण पीक कापणी प्रयोग सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणचे करून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा आपलं लक्ष प्रामाणिकतेनं आहेच. परंतु आज जी रक्कम यांनी जाहीर केली 18,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे आणि पेरायचे 10,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला, ही रक्कम ताबडतोब आमची आम्हाला द्या, अन्यथा मात्र मग या जिल्ह्यामध्ये संघर्ष पेटल्या बगैर राहणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल की शेतकरी बोलणार नाही, शेतकरी म्हणणार नाही, आजही शेतकरी फक्त बॅनर पोस्टरवर हाकेला धावून आलेले आहेत, उद्या शेतकरी रस्त्यावर उतरल तेव्हा तुमची पळता भूमी कमी होईल, हे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही शेतकऱ्याला बोलवत नाही, शेतकऱ्याला भुलवतो, बातम्या ऐकून मारतो, 18,500चं पॅकेज जाहीर केलं मिळेल, अरे मिळेल कवा? आमचा बाप मेल्यावर देणार काय तुम्ही? आम्ही पेरायचं काय आता? सोयाबीन घरात रब्बीचं पेरायचं काय, याचं उत्तर कोण देईल? तुम्ही नाफेडची खरेदी सुरू करायला तयार नाही आणि वरून म्हणता शेतकरी जर कमी भावात विकतात का, थांबा. अरे थांबायचं कसं? पेरणीचा खर्च डोक्यावर येऊन पडला, कापणाऱ्या मजूर आमच्यासाठी थांबत नाही. 4,000 रुपये कापणी झालेली आमच्या इकडे आता, म्हणजे आपापल्या हिशोबाने एरियानुसार वाढली सुद्धा, म्हणजे कापायचा खर्च गेलाय सोयाबीनचा, त्या मजुराला पैसे द्यावे लागतील आम्हाला बिचारायला, त्याचे तर आम्हाला रोखता येत नाही. तुम्ही आमच्या बुडवायची तयारी करता काय, तरी त्यांचे आम्हाला रोखता येत नाहीत. काढायचा खर्च आम्हाला रोखता येत नाही, पोते भरणाराचा खर्च रोखता येत नाही, म्हणजे आमचा आमचा खर्च आम्हाला पूर्ण द्यावा लागतो प्रामाणिकतेनं. आणि मात्र तुम्ही सरकार म्हणून आमची शेतकऱ्याची अवहेलना करा लागलेत. 18,500 रुपये जर तुम्ही खात्यात ताबडतोब टाकले नाही, हे देण्यास तुम्ही दिरंगाई करतात आणि जर चाट देण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा.
मग जिथं भेटाल तिथं रणांगण पेटल, हे तुम्हाला आम्हाला कळू देत. कारण आज आम्ही रणांगणाचा पहिला एल्गार केलेला आहे, आज आम्ही पहिला रास्ता रोको केला. या जिल्ह्यात सळो का पळो केल्याशिवाय यांना सोडणार नाहीये. आणि जे जे शेतकरी ज्यांना ज्यांना शक्य आहे, माझी त्यांना सुद्धा विनंती आहे, उद्या होणाऱ्या नागपूरच्या बच्चूभाऊ, राजू शेट्टी सर्व शेतकरी नेते तिथे या लागलेले आहेत, त्या मोर्चात सुद्धा आपण सामील होणं ही आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे. कारण तिथलेही प्रश्न कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळाची मदत, पेरायचा खर्च या साऱ्या प्रश्नावर तिथं सुद्धा बोलणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की ताकदीनिशी तुम्हाला आम्हाला तिथं यावं लागतं, ही सुद्धा विनंती करतो. जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला पुन्हा हात जोडून नम्रपणे विनंती करतो की शेतकरी मायबाप, शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं आता ताकदीनं उभे राहा, गावागावात आंदोलन पेटू देत आणि सरकारला कळू देत की आमचे पैसे तुम्ही बुडवू शकत नाही, आमचे पैसे तुम्हाला आम्हाला द्यावंच लागतील. ही सुद्धा त्यांना सुद्धा विनंती आणि तुम्हाला सुद्धा विनंती आहे, जर दिले नाही तर मंत्री यो, मंत्र्याचा बाप यो, मुख्यमंत्री हो, रस्त्यावर मारायची तयारी तुम्ही आम्ही ठेवा, आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत हो. आतापर्यंत बऱ्याचशा केसेस झाल्या, आता शेतकऱ्याचे पैसे वसूल करायसाठी पुन्हा केसेस झाल्या तरी हरकत नाही, हे सुद्धा सांगतो, थांबतो. धन्यवाद, thank you.